मंगल प्रभात लोढांच्याकडून इतक्या थेट प्रकारची भूमिका समोर येते हेच वेगळं आणि या बातमीपत्रातलं आणि या मुलाखतीतलं विशेष आहे, कारण मंगल प्रभात लोढांना आतापर्यंत आम्ही अत्यंत शांत संयमी अशा स्वरूपाचा व्यक्ती म्हणून ओळखत होतो. पण लक्षात आणून द्यायला पाहिजे एक बाब की हे तेच मंगल प्रभात लोढा आहेत ज्यांनी मालवणीमधल्या हिंदूंच्या ठरवून केल्या जाणाऱ्या विच्छेदाच्या विरोधात आवाज उठवला होता. मंगल प्रभातजी, असं काय घडलं होतं की तुम्हाला मालवणीतला हिंदू एक एक वेचून वेचून हाकलून दिला जातोय याचा तपशील मिळाला आणि तुम्ही त्याविरोधात इतके आक्रमक झालेले आम्हाला दिसलात?
त्यावेळी मी मुंबई भाजपाचे अध्यक्ष होतो आणि तिथले आमदार मुंबईचे पालकमंत्री होते. तरी पण हा विषय लोकांचा होता, हा विषय मुंबईची सुरक्षाचा होता. कोणी कुठून यायच्या बांगलादेशातून, रोहिंग्यातून आपल्या इथे आधार कार्ड काढायचा, राशन कार्डमध्ये नाव ठेवायचा, वोटिंग लिस्टमध्ये नाव आणायचा आणि मुंबई आमची आहे हे चालणार नाही. त्याने हापर्यंत ते थांबले नाही. त्याने हळूहळू सर्व जे हिंदू तिथे होते त्याने काढायला सुरुवात केली. म्हणून मी तिथे गेलो, आंदोलन केला. सरकारमध्ये, पोलीसमध्ये जे काही मला स-, सर्व हिंदुस्थानी समाजने एकत्र घेऊन आम्ही केला, आजपर्यंत ते सुरू आहे. जोपर्यंत बांगलादेशी रोहिंग्या इथून काढलं जाणार नाही मुंबईतून, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. मी पालकमंत्री नाते कमिटी पण गठीत केलेली आहे रोहिंग्याने बांगलादेशियांची शोध घेण्यासाठी. त्याने आजपर्यंत तीनशेपेक्षा जास्त लोकांनी शोधले आहे. आणि आमचे उपमुख्यमंत्री, माझे नेते आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या यावर विशेष लक्ष आहे. आमचा काम कधी ज्यावेळी सुरू झाला तो जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत काम सुरू राहणार आहे. मुंबईने आम्ही बांगलादेशी रोहिंग्याचे मुक्त करू.
पण